नाशिकच्या जागेचा तिढा सुटत नव्हता. आता अखेर शिवसेनेनं आपला गड राखत विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली आहे. गोडसेंना उमेदवारी दिल्यानंतर काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत पाहूयात.
दोन हजार एकवीसला मी एकोणीसला आम्ही शिवसेनेच्या सुद्धा विरुद्ध होतो. त्यावेळेला शिवसेनेतून हेमंत गोडसे जे आहेत मोदी साहेबांचा पाठिंबा होता चौदाला पण आणि एकोणीसला पण. शिवसेना आणि बीजेपी एकत्र होती आणि मोदी साहेबांच्याच पाठिंब्यावर काय हेमंत गोडसे पुढे निवडून आले होते, बरोबर. त्या शिवसेनेवर आम्ही सरकार केलंच होतं.
चुकीच्या माणसाला तिकीट दिलंय. हेमंत गोडसेवर संपूर्ण दहा वर्षापासून निवडून आल्यावर एकही काम केलं नाही, एक ठोस काम केलं नव्हतं आणि चुकीच्या माणसाला उमेदवारी गेलेली आहे. महायुतीने ही चुकी केलेली आहे.
बरं, आ- आपली काय भूमिका राहणार आहे? म्हणजे आता निवडणूक आपण लढणार आहात की बंडखोरी करणारे पक्षात, काय भूमिका आहे?
मी खरं तर नाशिक लोकसभा मतदारसंघात तीन वर्षापासून काम करतोय. भाजपने मला काम सुरू करायला लावलं होतं आणि नाही, मी बंडखोरी बिंडखोरी करणार नाही, परंतु मी देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब, गिरीश भाऊंना भेटल्याशिवाय कोणताही पुढचा निर्णय घेणार नाही.
नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आत्ताच नाशिक लोकसभेसाठी हेमंत अप्पा गोडसे साहेब यांची शिंदे गटामधनं उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्याबद्दल त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि हेमंत अप्पा गोडसे साहेब हे प्रचंड बहुमतांनी विजयी हो अशी मी त्यांना शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. प्रभू रामचंद्राचरणी, भगवान त्र्यंबकेश्वराचरणी मी प्रार्थना करतो. हर हर महादेव.
मी सकाळी पण आपल्याला सांगितलं की भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ होत असताना आपल्या नाशिकचाही त्या ठिकाणी खासदार त्याच विचाराचा त्या ठिकाणी असेल. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार यांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी या ठिकाणी हा निर्णय केला.